सोमवारी 22 जुलैच्या दिवशी पहिल्या श्रावण सोमवार असल्याने सुंदरलाल चौक येथे सकल शिवभक्तांनी जंगी कावड यात्रा काढून आपला आनंद व्यक्त केला. भव्य महादेवांची मूर्ती कावडवर ठेवून अनेक मार्गाने बम बम भोलेच्या निनादात कावड यात्रा काढली. जेल क्वार्टर, सुदर्शन नगर, पंचवटी चौक येथे महादेवांच्या मंदिरांमध्ये जाऊन कावड यात्रेचा समारोप करण्यात आला.
22 जुलैपासून श्रावण सोमवारला सुरुवात झाली. अशातच amravati शहरातील सुंदरलाल चौक येथील शिवभक्तांनी कौंडण्यपूर येथील पवित्र नदीतून जल आणून शहरातून भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. चपराशीपुऱ्यात सुंदरलाल चौक येथून भव्य कावड यात्रेला सकाळी सुरुवात करण्यात आली. या दरम्यान भव्य महादेवांची मूर्ती कावडवर विराजमान करून युवकांनी कावड आपल्या खांद्यावर घेत जंगी यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा सुंदरलाल चौक, जल क्वार्टर येथील शिवदुर्गा मंदिर, राहुल नगर येथील शिवपार्वती मंदिर, सुदर्शन नगर येथील सुदर्शन शिव मंदिर, चपराशीपुरा येथील महादेव मंदिर तर चपराशीपुरा श्री शारदा देवी शिवालय या मार्गाने कावड यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी शेकडो भाविकांनी बम बम भोलेच्या निनादात आपला आनंद साजरा केला. भगव्या वस्त्रामध्ये शेकडो शिवभक्त भाविकांनी जंगी कावड यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.